नमस्कार, मी doctor Supriya Patil, homeopathic consultant, nutritionist and dietitian, certified in hair care formulation and skin care formulation. आपण कधी विचार केला आहात का गणपती बाप्पांना दुर्वा का चढवली जाते? चला तर पाहूयात आज. एकदा असं झालं की अल्नासूर नावाचा एक राक्षस जगभरात अत्याचार करू लागला. तो अग्नीच्या ज्वालासारखा तेजस्वी होता. देवदानव सगळे त्याच्या भीतीने त्रस्त झाले. कोणीही त्याला पराभूत करूच शकले नाही. सर्व देवांनी गणपती बाप्पाला विनंती केली. गणपती बाप्पा आले आणि त्याने अल्नासुराशी युद्ध केलं. शेवटी बाप्पांनी त्याला मोठ्या तोंडाने गिळून टाकलं. अल्नासुराचा नाश तर झाला, पण त्यांच्या अग्नीमुळे गणपती बाप्पांच्या पोटात प्रचंड दाह, जळजळ, उष्णता निर्माण झाली. कितीही उपाय केले तरी गणपती बाप्पांना दाह कमी करू शकले नाहीत. ज्या क्षणी दुर्वा अर्पण केली तेव्हा गणपती बाप्पांची दाह कमी झाली आणि त्याचमुळे दुर्वेशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. म्हणूनच गणपती बाप्पांची प्रिय दुर्वा ही आपल्या आरोग्यासाठी देणगी आहे. हीच दुर्वा फक्त श्रद्धेसाठी नाही तर होमिओपॅथीमध्येही ह्याचा खूप उपयोग आहे. शरीरातला रक्तस्राव थांबवण्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि शरीराला थंडावा देण्यासाठी. होमिओपॅथीमध्ये दुर्वाला सायनेडॉन डेक्टिडॉन असे बोलले जाते. ते medicine bleeding, menstrual complaints, inflammation आणि गॅस्ट्रिक कंप्लेंट्स, युरिनरी कंप्लेंट्स ह्यासाठी इंडिकेटेड आहे. Bleeding bleeding nasal bleeding, piles, fissures, internal bleeding आणि मेन्स्ट्रुअल ब्लीडिंग, जिथे एक्सेस ब्लीडिंग होतं ते थांबवण्यासाठी ही मेडिसिन्स दिली जाते. त्याचबरोबर युरिनरी कंप्लेंट्समध्ये युरिनमध्ये ब्लड येणे, जळजळ होणे या कंप्लेंटसाठी सायनेडॉन डेक्टिडॉन दिली जाते. त्याचबरोबर गॅस्ट्रिक कंप्लेंट, जिथे ॲसिडिटी, जळजळ, इनडायजेशन असे कंप्लेंट्स असतात, असे तक्रारी येतात, ते कमी करण्यासाठी दिली जाते. इन्फ्लमेशन, शरीराला सूज येणे, शरीरामध्ये उष्णता वाढणे ह्यासाठी दिली जाते. जिथे आपण प्रिव्हियसली व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे जिथे आपण गणपती बाप्पांना तेव्हा त्यांच्या शरीरातला उष्णता कमी करण्यासाठी जेव्हा दुर्वा अर्पण केली होती, त्याचप्रमाणे आपल्या शरीराला शांतता देण्यासाठी किंवा शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची उष्णता कमी करण्यासाठी आपण सायनेडॉन डेक्टिडॉनचे mother tincture ten ten drops three times याप्रमाणे दिल्यास तुमचा त्रास कमी होण्यास मदत होते. आणि तुम्ही कधी ऑब्झर्व केला आहात का, आपले डॉग्स आणि कॅट्ससुद्धा बरेच वेळा गवत आणि दुर्वा खाताना दिसतात. तर तुम्ही कधी विचार केला आहात का की ते का खात असतील? तर कॅट्स आणि डॉग्स हे ॲम्निवोरस आहेत. ॲम्निवोरस म्हणजे प्लांट बेस्ड आणि मीट ह्या पद्धतीचे, म्हणजे शाकाहारी मांसाहारी दोन्ही पद्धतीचे पदार्थ ते खातात. जेव्हा जंगली अवस्थेत जेव्हा शिकार करतात त्यावेळेस काही वेळा त्यांना इंडायजेशन होण्याची शक्यता असते. काही गोष्टी पचत नाहीत, म्हणजेच प्राण्यांचा स्किन किंवा फेदर ह्यासारख्या गोष्टी पचत नाहीत, ते बाहेर काढण्यासाठी किंवा काही हेवी फूड खाल्ल्यानंतर त्यांना अपचन झाल्यामुळे ते पचवण्यासाठी काही वेळा गवत आणि दुर्वा खात असतानाच आपल्याला आढळतं. हीच नॅचरल हॅबिट आजही आजच्या आपल्या घरातल्या पेट्समध्ये पाहायला मिळतं.
जसे दुर्वाचे मेडिसिन बनवले जाते तसे बेलपत्र, तुळस, जास्वंद ह्या ह्या सर्वांचा सुद्धा मेडिसिन्स बनवले जाते. जसं की दुर्वाचा असतो त्याला सायनिडॉन डॅक्टिरॉन बोलतात. बेलपत्रांपासून बनवलेल्या मेडिसिनला ॲगलफोलिया म्हणतात. तुळसपासून बनवलेल्या मेडिसिनला ॲसिमम सॅन्थमम म्हणतात. त्याचप्रमाणे जास्वंदापासून बनवलेल्या मेडिसिनला हिबिस्कस ॲबेल मॉस्कस म्हणतात. जे धार्मिकदृष्ट्या आपण देवदेवतांच्या पूजेसाठी वापरत आलेलो आहे ते फक्त पूजेसाठीच नाही तर त्याच्यामागे खूप मोठी सायन्स आहे. म्हणजेच ह्यातून आपल्याला पाहायला मिळते की हजारो वर्षापासून चालत आलेली रीती परंपरा हे एक फक्त श्रद्धाच नसून त्यामागे सखोल अभ्यास आहे. आणि याचबरोबर होमिओपॅथीमध्ये सुद्धा काही वेगळे मेडिसिन्स बनवत नाहीत. ह्याच नॅचरोपॅथी, आयुर्वेदिक हर्ब्सपासून आपण मेडिसिन्स बनवले जाते. फक्त भारतातच नाही तर जगभरात मिळणारे सर्व मेडिसिन्स, हर्ब्स आपण वापर करून मेडिसिन्स बनवले जाते. त्यामुळेच ते खूप इफेक्टिव्ह आणि रिझल्ट ओरिएंटेड मेडिसिनल सिस्टम आहे. आणि आणि हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.